आज जर पाहिलं असेल तर ईरान आणि इस्रायलचा संघर्ष, पहिलं महायुद्ध झालं, दुसरं महायुद्ध, आता तिसरं महायुद्ध होऊ शकतं का? तर पहिले जे दोन महायुद्ध झाले त्याची सविस्तर आपण माहिती घेऊया. इतिहासाच्या मोठ्या लढाया आणि शक्तिशाली साम्राज्याच्या कथा भरलेल्या आहेत. पण 20व्या शतकात दोन प्रचंड संघर्ष झाले जे याआधी कधीही पाहिले नव्हते. ती होती जागतिक महायुद्धे. ती फक्त काही शेजारील देशामध्ये लढली गेली नाही, तर त्यात पृथ्वीवरील जवळजवळ प्रत्येक खंडातील राष्ट्र सामील झाले होते. या युद्धामध्ये लाखो सैनिक ओढले गेले आणि या युद्ध भूमीपासून दूर असलेल्या असंख्य सामान्य लोकांच्या जीवनावर त्याचा परिणाम झाला. त्यांनी जगाच्या नकाशा बदलला, जुनी साम्राज्य नष्ट झाली आणि नवीन जागतिक शक्तींना जन्म दिला. या दोन विनाशकारी घटनांना पाहिले, महायुद्ध आणि दुसरे महायुद्ध समजून घेणे आज आपण या जगामध्ये राहतो हे समजून घेण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. त्यात फक्त भूतकाळातील कथा नाही, त्याचे प्रतिध्वनी आजही आपल्या राजकारण असेल, तंत्रज्ञान असेल आणि संस्कृतीमध्ये जाणवतात. या संघर्षांना अनेकदा एकूण युद्ध असं सुद्धा म्हटलं जातं, टोटल वार, कारण त्यात सामील झालेल्या असलेल्या देशांना जिंकण्यासाठी त्यांच्याकडील प्रत्येक संसाधनाचा वापर केला गेला. त्याचे कारखाने रोजच्या रोज वस्तू बनवून थांबून बंदुका, रणगाडे आणि विमाने बनवू लागली. स्त्रिया ज्यांच्याकडून अनेकदा घरी राहण्याची अपेक्षा केली जात होती, त्या या कारखान्यामध्ये आणि शेतीमध्ये काम करण्यासाठी गेल्या. पुरुषांच्या अनुपस्थितीत, पुरुषांच्या उपस्थितीत, पुरुषांच्या गैरहजेरीमध्ये त्यांनी देशाचं कामकाज चालू ठेवलं. सरकारांनी त्यांच्या अर्थव्यवस्थेवर अशा प्रकारे नियंत्रण मिळवलं की ज्यांनी यापूर्वी कधीही केले नव्हते. ते सर्व प्रचंड युद्ध प्रयत्नांना पाठिंबा देण्यासाठी होतं. हा एक नवीन भयानक प्रकार युद्ध होता, जिथे सैनिक आणि सामान्य नागरिक यांच्यातील रेषा धोकादायकपणे अस्पष्ट झाली होती आणि संघर्ष समाज एकाच क्रूर उद्देशासाठी एकत्र आले होते, कोणत्याही किमतीत विजय मिळवणे. या युद्धात आवाका खरोखरच थक्क करणारा होता. कल्पना करा की लाखो पुरुष आपली घरं सोडून, महासागर पार करून, हजारो लाखो मैल दूर चिखलाच्या खंदकामध्ये किंवा घनदाट जंगलमध्ये लढत आहे. आकाशातून टाकलेल्या बॉम्बने शहरे सपाट झाली आहे आणि संपूर्ण लोकसंख्या सततच्या भीतीखाली जगत होती. याचा विचार करा. या वर्षामध्ये युद्धाचं तंत्रज्ञान भयानक वेगाने प्रगत झालं. 1914मध्ये पहिल्या महायुद्धाच्या सुरुवातीला घोड्यावरील जे सैन्य होतं, हे सैन्य अजूनही त्या सैन्याचा एक महत्त्वाचा भाग मानलं जात होतं. 1945पर्यंत दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटी जगाने अणुबॉम्ब सारखी प्रचंड आणि भयानक शक्ती पाहिली होती. ही युद्धे मानवी कल्पनाशक्तीचा विध्वंसाकडे वळलेला एक क्रूर धडा होता.
तर या जागतिक आपत्ती अशा कशा सुरू झाल्या होत्या? त्या एकाच घटनेमुळे किंवा एका चुकीच्या निर्णयामुळे झाल्या नाहीत. त्याऐवजी अनेक दशकापासून घुसमट असलेल्या तणावाच्या जटिल मिश्रणाचा तो परिणाम होता. ही आक्रमक राष्ट्रवादाची धोकादायक सांगड, जिथे जिथे ज्या देशांना वाटत होते की ते इतरांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि जगभरातील वसाहती आणि संसाधनांसाठी तीव्र मोठी स्पर्धा झाली होती. शांतता राखण्यासाठी तयार केलेल्या लष्करी युतीने एक नाजूक व्यवस्था तयार केली, जिथे एक छोटासा संघर्ष पटकन नियंत्रणाबाहेर जाऊ शकतो, ज्यामुळे एकामागून एक राष्ट्र या युद्धामध्ये ओढले गेले. ही डोमिनोजच्या रांगेसारखी होती, फक्त पहिलं डोमिनोज पडण्याची किंवा पाडण्याची वाट पाहत होते. पहिले महायुद्ध, ज्याला अनेकदा महायुद्ध किंवा ग्रेट वॉर म्हटलं जात होतं, ते 1914 ते 1918 या कालावधीमध्ये चाललं. त्याची सुरुवात युरोपमध्ये झाली, जो प्रतिस्पर्धी आणि युतीचा एक गुंतागुंतीचा जाळा होता. याचे मुख्य कारण राष्ट्रवाद, लष्करी शक्ती आणि साम्राज्याच्या शर्यतीत वाढलेला साठा होता. देशांनी दोन मुख्य विरोधी गट तयार केले होते, जसे दोन संघ लढाईसाठी तयार केले होत आहेत. एका बाजूला जर्मनी, ऑस्ट्रिया हंगेरी, ऑटोमन साम्राज्याच्या नेतृत्वाखाली मध्यवर्ती शक्ती होत्या, तर दुसऱ्या बाजूला मित्र राष्ट्र होते, ज्यामध्ये फ्रान्स, ग्रेट ब्रिटन आणि रशिया यांचा समावेश होता. या युतीचा अर्थ असा होता की जर एका देशाने युद्ध जर पुकारलं तर त्याचा मित्र राष्ट्रांना त्यात सामील होणं बंधनकारक होतं, ज्यामुळे एक साखळी प्रतिस्पर्धी निर्माण झाली आणि संपूर्ण खंडाला या संघर्षामध्ये ओढून घेतलं. या दारुगोळ्याच्या कोठाराला आग लावणारी ठिणगी म्हणजे 1914 साली 28 जून ऑस्ट्रेलिया आणि हंगेरीचे जे काय आर्च ड्यूक फ्रान्स फर्डिनांड यांची हत्या हंगेरीमध्ये झाली आणि त्यांना सारायेवो शहरात एका सार्बियन राष्ट्रवादाने गोळ्या घातल्या. ऑस्ट्रिया हंगेरी संतापून सर्बियाला दोष दिला आणि युद्ध घोषित केलं. युती प्रणालीमुळे रशिया सर्बियाच्या मदतीस करण्यासाठी पुढे आला. यामुळे जर्मनीने रशियाविरुद्ध युद्ध घोषित केलं, ज्यामुळे फ्रान्स आणि ग्रेट ब्रिटन संघर्षामध्ये सामील झाले. काही आठवड्यातच एक प्रादेशिक वाद पूर्ण प्रमाणात युरोपीय युद्धात बदलला. सर्वांना वाटले की हे एक छोटे गौरवशाली युद्ध असेल आणि सैनिक ख्रिसमसपर्यंत घरी परततील, परंतु त्यांच्यासाठी वाट पाहत असलेल्या क्रूर वास्तवाबद्दल ते पूर्णपणे चुकीचे होते. पश्चिम आघाडीवर, वेस्टर्न फ्रंटवर खंदक युद्धाने परिभाषित केलेली लढाई भयानक होती. लाखो सैनिक लांब चिखलाच्या खंदकामध्ये राहत होते, शत्रूच्या मशीन गन आणि तोफांचा तोंड देत होते. खंदकामध्ये जीव दयनीय होते. गोळीबार सायपर आणि रोगापासून सतत धोका होता. सौम्य आणि वर्धनसारख्या लढाईमध्ये त्यांनी काही मैल प्रदेश मिळवण्यासाठी लाखो लोक मारले गेले. विषारू वायू, रणगाडे आणि लढाऊ विमाने यासारख्या नवीन शस्त्रामुळे युद्ध आणखीनच भयंकर झालं. 1917मध्ये युनायटेड स्टेट मित्र राष्ट्राच्या बाजूने सामील झालं, ज्यामुळे नवीन सैन्य आणि संसाधने मिळाली, ज्याने युद्धाचे पारडं फिरवण्यामध्ये मोठी मदत केली. 4 वर्षाच्या अकल्पनीय रक्तपातानंतर लढाई अखेर थांबली. मित्र राष्ट्राने युद्ध जिंकलं. जर्मनी आणि त्याचे मित्र पराभूत झाले. 1919मध्ये विजयी राष्ट्रांनी जर्मनीला व्हर्साईच्या करारावर स्वाक्षरी करण्यात भाग पाडलं आणि हाच महत्त्वाचं कारण ठरलं दुसऱ्या महायुद्धाचं. अखेर त्या युद्धाने सर्व जबाबदारी जर्मनीवर टाकली आणि संकल्पनेला युद्ध दोष कलम किंवा वार गिल्ट क्लॉज म्हणून ओळखलं जातं. जर्मनीला युद्धाने झालेल्या नुकसानीसाठी मित्र राष्ट्रांना प्रचंड रक्कम, ज्याला नुकसान भरपाई म्हणतात, देण्यात भाग पाडले गेले. त्याच्या सैन्यावर कठोर निर्बंध लादले गेले आणि महत्त्वपूर्ण प्रदेश, त्यांच्या सर्व परदेशी वसाहती गमावल्या. यात खोल अपमानाने आणि आर्थिक अडचणीने जर्मनीमध्ये राग आणि द्वेषाची बीजं पेरली, ज्यामुळे फक्त 2 दशकाच्या नंतरच आणखी एका जागतिक महायुद्धाला दुर्दैवाने हातभार लागला. पहिल्या महायुद्धानंतर शांतता नाजूक होती. विशेषतः जर्मनीतील न सुटलेला राग अतिरेकी नेत्यांसाठी सुपीक जमीन तयार करत होता. दुसरे महायुद्ध युरोपमध्ये 1939 साली 1 सप्टेंबर रोजी सुरू झाले आणि 1945 पर्यंत चालले. याचे एक मोठं कारण म्हणजे आक्रमक विस्तारवादी हुकुमशाहीचा उदय या काळात झाला. जर्मनीमध्ये हिटलर आणि त्याच्या नाझी पक्षाने सत्ता हातात घेतली. जर्मनी वैभव परत आणण्याचं आणि द्वेषपूर्ण वर्सायचा करार जो आहे तो रद्द करण्याचं वचन दिलं आणि इटलीमध्ये बेनिटो मुसोलिनीने स्वतःच्या साम्राज्यवादी महत्वाकांक्षी असलेल्या फासिस्ट सरकार स्थापन केलं आणि जपानमध्ये एका शक्तिशाली लष्करी नेतृत्वाने आशिया आणि पॅसिफिकवर वर्चस्व मिळवण्याचा प्रयत्न केला. या राजवटीने युद्धाचे उदात्तीकरण केलं आणि आपली शक्ती वाढवण्यासाठी शेजाऱ्यावर युद्ध पुकारण्यासाठी विश्वास ठेवला. जग पुन्हा एकदा दोन मुख्य गटामध्ये विभागलं गेलं. एका बाजूला ॲक्सिस पॉवर्स होत्या, ज्यात प्रामुख्याने जर्मनी होती, इटली होती आणि जपान यांचा समावेश होता आणि एकमेकाच्या लष्करी उद्दिष्टाचा पाठिंबा देण्यासाठी करार केले. त्यांच्या विरोधात मित्र राष्ट्र होते. आता सुरुवातीच्या या गटाचं नेतृत्व ग्रेट ब्रिटन आणि फ्रान्स करत होते. नंतर त्यांना दोन शक्तिशाली दिग्गज सामील झाले. सोव्हिएत युनियन आणि जर्मनीने 1939मध्ये आक्रमण केल्यानंतर आणि युनायटेड स्टेट जपानने 1939 साली 7 डिसेंबर रोजी या जपान्यांनी युनायटेड स्टेट अर्थात अमेरिकेच्या पर्ल हार्बर या बंदरावर आपल्या नौदल तळावर त्यांनी अचानक हल्ला केल्यानंतर मग अमेरिका या युद्धामध्ये उतरलं आणि यामुळे खऱ्या अर्थाने हा जागतिक संघर्ष बनला, जो युरोप, उत्तर आफ्रिका, आशिया आणि जगाच्या महासागरामध्ये लढला गेला. युरोपमध्ये युद्धाचं तात्काळ कारण जर्मनीने पोलंडवर जे काही आक्रमण केले ते होतं. हिटलरने यापूर्वी ऑस्ट्रिया आणि चेकोस्लोव्हेकियासारखे जे काही प्रदेश होते, देश होते, जोडले होते आणि ब्रिटन आणि फ्रान्स नेत्यांनी त्याला शांतता करण्याचा प्रयत्न केला गेला होता आणि आणखी एक युद्ध टाळण्याची आशा होती. पण जेव्हा जर्मन रणगाडे पोलंडमध्ये घुसले तेव्हा त्यांना समजलं की हिटलरला वाटाघाटीने आता थांबवता येणं शक्य नाही. पण जेव्हा जर्मन रणगाडे आणि ब्रिटन आणि फ्रान्स जर्मनी विरुद्ध युद्ध घोषित केले, त्यामुळे काय झालं, ब्रिटन आणि फ्रान्सने जर्मनी विरुद्ध युद्ध घोषित केलं आणि दुसरं महायुद्ध इथं पुन्हा सुरू झालं. पहिल्या महायुद्धामध्येच या दुसऱ्या महायुद्धाचे बीज रोवले गेले होते. या संघर्षाने वैशिष्ट्य म्हणजे ब्लिट्झक्रीग किंवा विद्युत युद्ध या नावाने सुद्धा या नवीन वेगवान प्रकाराला युद्धाने संबोधलं गेलं, जेथे जर्मन सैन्याने रणगाडे आणि विमानाच्या समन्वित हल्ल्याचा वापर करून शत्रूंना वेगाने पराभूत केलं. यामुळे 1940 मध्ये फ्रान्सचा वेगाने पाडाव झाला. या युद्धात अनेक महत्त्वाचे टप्पे होते. ब्रिटनच्या लढाईत रॉयल एअर फोर्सने युकेला जर्मन आक्रमणापासून यशस्वीरित्या वाचवलं होतं. पूर्वेकडील आघाडीवर स्टॅलिनसारख्या क्रूर लढाईत जर्मनीचा विनाशकारी पराभव झाला आणि त्याच्या माघारीने सुरुवात झाली. पॅसिफिकमध्ये मिडवेची लढाई, जपान विरुद्ध युनायटेड स्टेट्स एक निर्णायक युद्ध नौदल विजय जो होता आणि युरोपमधील युद्ध हे 1945मध्ये संपले, जेव्हा मित्र राष्ट्राने डी डे लँडिंगमध्ये नॉर्मडीवर हल्ला केला आणि पश्चिमेकडून जर्मनीमध्ये घुसले, तर सोव्हिएत सैन्याने पूर्वेकडून प्रगती केली. पॅसिफिकमधील युद्ध काही महिन्यानंतर ऑगस्ट 1945मध्ये संपले, जेव्हा युनायटेड स्टेटने जपानच्या हिरोशिमा आणि नागासाकी या शहरावर अणुबॉम्ब टाकले. या दोन अणुबॉम्बाचे प्रचंड परिणाम आणि त्यांनी संपूर्ण जगाला नव्याने आकार दिला.